नमस्कार, राधिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत गुढीपाडवा स्पेशल गाठी. तर घा गाठी आपण घरीच बनवत आहोत, एकदम सोपी आहे. तर इथे घेतलेलं आहे मी आप्पे पात्र, त्याच्यात थोडं थोडं आपण तूप लावून घेऊ, म्हणजे आपला पाक त्याला चिकटणार नाही. खूप सोपी आहे, तुम्ही पण करा. इथे मी दोरा धुवून घेतलेला आहे, तर तो आपण याच्यात पसरवून घेऊ. असं मध्ये बोट ठेवायचं, नंतर काढायचा, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये खोलपर्यंत आपला दोरा गेला पाहिजे. आता आता आपण दोरा टाकून झालाय. आता आपण पाक बनवायला घेऊ, ते साईडला ठेवून घेऊ. इथे घेतलेली एक वाटी साखर, जेवढी साखर बुडेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता इथं आपण गॅसवर ठेवू. साखर विरघळली, आपण थोडंसं दूध टाकू त्याच्यात. दुधामुळे काय होतं, ते वरचा फेस जे येते ते काढून टाकायचा, म्हणजे आपले जे काळा कलर आहे ते निघून जातो सगळा. आता आपला पाक तयार झालेला आहे.
आता आपण गॅस बंद करू. पाक आपला एकदम मस्त तयार झालेला आहे. इथे आता थोडा छान कलर येण्यासाठी आपल्या गाठीला एक एक मी थोडीशी छोटी छोटी आपण एक गुलाबाची पाकळी टाकू शकतो त्याच्यात. आणि सगळे याच्यात आपल्याला सेम टाकायचं, म्हणजे साईज आपली एकदम बराबर होती. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या याच्यात कलर टाकून घेऊ. इथे घेतलेला आहे आपला आईस मोल्ड, तर त्याच्यात मी तूप लावून घेतलं थोडं थोडं आणि आता आपण हे धागा टाकून घेऊ त्याच्यात. इथे मी धागा पण टाकून घेतला आणि एक छोटीशी वाटी ठेवली, म्हणजे एक साईडला आपण थोडंसं तिथं पण बनवूया. इथे मी कलर घेतलेला आहे, त्याच्यात हिरवा घेतला आहे, त्याच्यात लाल आहे आणि याच्यात ऑरेंज. एक एक चमचा आपण पहिले त्याच्यात टाकून घेऊ. आता प्रत्येक याला तुम्ही वेगळा चमचा घ्या आणि जरा जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही त्याच्यात टाकून घ्या.
ही गाठी याच्यात तयार झाली, थोडं क्रिस्टल झाले. इथं बघा आपली गाठी तयार आहे. आता आपण काढून घेऊ. थोडंसं हळून काढायचं, म्हणजे त्यातला दोरा निघाला नाही पाहिजे असं. बघू शकता किती सुंदर झाली आपली गाठी. आता आपण दुसरी एक आहे ती काढून बघू. हे आपली कलरवाली एक केलेली होती, ती पण एक काढून बघू आपण. ते मी साईडला थोडंसं एका वाटीत पण टाकलं होतं, ते थोडंसं चिकटलं नाही बरोबर, ही थोडीशी निघली नाही. आणि या वरच्या ज्या आहेत आपल्या एकदम मस्त झालेल्या आहेत, बघू शकता. काढून घेते मी. हे बघा खूप छान निघले. हे पण बघू शकता खूप सुंदर अशी आपली गाठी तयार झालेली आहे. बघू शकता कलरफुल पण एकदम मस्त झालेली आहे आपली गाठी. आणि जरा वेगळ्या डिझाईनची, असे तुमच्याकडे वेगवेगळे मोल्ड असतील तर तुम्ही त्याच्यात पण करू शकता. आणि अशा गुलाबाच्या पाकळ्या पण थोडे थोडे तुम्ही ठेवू शकता, म्हणजे त्याच्यात अजून कलर उठून दिसेल. तर ही आपली आप्पे पात्रामध्ये बनवलेली इडली सॉरी गाठी, आपण ती पण याच्यात ठेवू. ती पण बघू खूप सुंदर झालेली आहे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.